नारळी पौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. नारळी पौर्णिमेसाठी आज आपण करणार आहे नारळी भात. नारळी पौर्णिमा आली का प्रत्येकाच्या घरामध्ये नारळी भात हा अवश्य केलाच जातो. त्यामुळे आज आपण नारळी भातची रेसिपी बघणार आहोत. हा नारळी भात आपण साखर न घालता, साखर न वापरता गुळाचा वापर करून आपण नारळी भात करणार आहोत. नारळी भात करण्यासाठी इथे मी तांदूळ घेतलाय, लांब दाण्याचा बासमती तांदूळ धुवून घेतलाय. तांदूळ हे आंबेमोहर किंवा बासमती तांदूळ किंवा इंद्रायणी असा वासाचा तांदूळाचा वापर भात करण्यासाठी करायचा आहे. आता मी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतलाय धुवून. एक वाटीसाठी एक वाटी गूळ घेतलाय, ओलं खोवलेलं नारळ, तूप, काजू बदामाचे तुकडे करून घेतलेत, मीठ, लवंग, वेलदोडा, मनुके, जायफळ आणि दालचिनीचे दोन तीन तुकडे. हे सगळं साहित्य. साजूक तुपाचा उपयोग करून हा भात करायचा आहे, म्हणजे भाताची चव छान येते. या ठिकाणी आपण ओलं नारळ घालून हा भात करणार आहे आणि जर तुम्ही नारळाचं दूध काढून हा भात केला तर तो अजून अतिशय सुंदर होतो, परंतु मी इथं काही नारळाचं दूध आता वापरलेलं नाही आहे, पण जर नारळाचं दूध वापरलं तर त्याची पण चव अतिशय छान येते. तेव्हा हे सगळं साहित्य इथे मी दुधामध्ये केशर टाकून घेतलं आहे. नारळी भातामध्ये टाकण्यासाठी हे केशरचं दूध, म्हणजे रंग भाताला छान येतो. प्रथम आपण दोन चमचे साजूक तूप घेऊया, दोन ते चार चमचे. तूप गरम झाल्यानंतर मी इथे पाच ते सात लवंगा, चार पाच वेलदोडे आणि दालचिनीचे दोन तीन तुकडे हे तुपात टाकून परतून घ्यायचे. भात करण्यासाठी लवंग, वेलदोडा, दालचिनी तुकडे हे अगदी अवश्य घालायचे, म्हणजे भाताची चव छान येते. आता हे काजू आणि बदामाचे काप आहेत ते पण आपण तुपात परतून घ्यायचे. धुवून घेतलेला आहे हा एक वाटी बासमती तांदूळ आहे, तो आता आपण ह्या तुपावरती परतून घ्यायचा आहे.
तांदूळ तुपावर दोन मिनटं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ओला नारळाचा चव एक वाटी टाकून घ्यायचा आहे. तो पण आता तांदूळासोबत तुपावर परतून घ्यायचा आहे. अजून थोडा चव घालून घेते नारळाचा. नारळी भात म्हटल्यानंतर त्यात खोवलेला नारळाचा चव हा जास्तच पाहिजे, तर नारळाला नारळी भाताला चव छान येते. आता ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतला आहे, एक वाटी तांदूळ, त्याच्यासाठी आपण दुप्पट पाणी घेणार आहे, दोन वाट्या पाणी. तेव्हा हा तांदूळ परतून झाल्यानंतर त्यात आपण दोन वाट्या पाणी घालून घेऊया. एक वाटी आणि आता ही दुसरी वाटी. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे भातात. पाणी हे प्रमाणातच घालायचं आहे, नाहीतर भात एकदम गोळा होईल. सुटसुटीत भात येण्यासाठी एक वाटीला दोन वाटी पाणी, एक वाटी तांदूळाला दोन वाटी पाणी हे प्रमाण अगदी बरोबर आहे. त्याच प्रमाणात पाणी वापरायचं आहे. आता जर नारळाचं दूध आपल्याला वापरायचं असेल तर नारळाचं दूध या स्टेपला घालून घ्यायचं आहे. भात अतिशय छान लागतो, तेव्हा नारळी दूध ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. एक वाटी आपण तांदूळ घेतला होता म्हणून हा एक वाटी गूळ. नारळाचा साखरेचा भात ही रेसिपी मी तुम्हाला शेअर केलेली आहे आधीच, आणि नारळाच्या वड्या ही सुद्धा रेसिपी मी तुम्हाला शेअर केलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा माझ्या चॅनलवरती जाऊन, माय सुपर किचनमध्ये.
साखरेचा भात मी एकदा दाखवला आहे, त्यामुळे मी आता तुम्हाला गुळाचा नारळी भात दाखवते. आता हे मी दुधामध्ये केशर टाकून घेतलं आहे. बघा रंग किती छान आला आहे. हे केशर घातलेलं दूध आपण भातात टाकून घेऊया. आता याच्यात आपण थोडेसे मनुके टाकून घेणार आहे. आणि गोडाचा पदार्थ असल्यामुळे त्याच्यामध्ये आपण हे थोडंसं जायफळ किसून घेऊया. अगोदर आपण वेलदोडा, लवंग हे टाकून घेतलं आहे. काय होतं, गोडाचा पदार्थ असला म्हणजे त्याच्यात लवंग, वेलदोडा, थोडंसं दालचिनीचे तुकडे आणि वरून हे जायफळ किसून घेतलं आहे. हे टाकल्यामुळे पदार्थाची चव एकदम छान येते. आता पुन्हा आपण त्याच्यामध्ये वरून एक चमचा मोठा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. याच्याने काय होतं, भात मोकळा पण होतो छान आणि भाताला चव पण छान येते. त्यामुळे वरून पुन्हा एकदा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे भात शिजतोय त्यावेळेला. आणि आता आपण कुकरचं झाकण लावून त्याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या आपण आता करून घ्यायच्या आहेत. तेव्हा मस्त आपला छान भात तयार झाला आहे. अगदी दाणा दाणा मोकळा आणि सुरेख. गुळामुळे त्याचा रंग पण छान आला आहे. त्याच्यात आपण केशर दूध पण घातलं आहे. भात कुकरमध्ये का टा का लावायचा तर झटपट होतो. सारखं भांड्यात लावल्यामुळे पट सारखं आपल्याला चाळावा लागत नाही, बघावा लागत नाही. त्यामुळे आपण कुकरमध्ये लावून घ्यायचा आहे, झटपट होतो. हे बघा, अगदी मस्त दाणा दाणा मोकळा असा छान भात तयार झाला आहे. बघू शकता आपला नारळी भात तयार झाला आहे. तेव्हा तयार झाला आहे आपला नारळी भात कुकरमध्ये झटपट. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.